नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी शीतल तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज थोडा पाऊस कमी होता आमच्या इकडे, कालही थोडा कमी झालेला, पण आज सकाळपासून अजिबात नव्हता. 11 वाजेपर्यंत थोडा कमीच पाऊस होता आणि नंतर 11 वाजल्यापासून पडायला लागला. आणि माझ्या गोकर्णाला पण छान एक छोटंसं फुल आलेलं आज. आणि आजचं जे आपण व्हिडिओ बनवला आहे ते आहे आज रेसिपी साबुदाण्याची खिचडी. तर खिचडी बनवण्याचं कारण की आज गुरुवार मला उपवास असल्यामुळे मी म्हटलं चला ही रेसिपी पण तुम्हाला शेअर करावी, जी खूप सोपी रेसिपी आहे, सगळीकडेच होते वेगवेगळ्या प्रकारे. आमच्या गावाकडे जी होते रेसिपी, म्हणजे ज्या पद्धतीने बनवल्या जाते साबुदाणा, एकदम सोपं खूपच, तर त्या पद्धतीने आज आपण बनवूया साबुदाणा. ओके, साबुदाण्याची खिचडी. ओके, तर मी ना साबुदाणा भिजत घातलेला, 2 ते 3 तास साबुदाणा भिजत घातलेला, छानपैकी धुवून भिजत घातलेला, धुवून भिजत घातलेला आणि थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवलेलं मी, कारण थोडं पाणी ठेवायचं, पूर्णच पाणी काढून नाही टाकायचं त्यातलं, कारण साबुदाणा छानपैकी म्हणजे भिजल्या जातो आणि लवकर भिजल्या जातो. मी शेंगदाणे छानपैकी तव्यावर भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर चांगले लालसर थोडेसे कुरकुरीत होईस्तोवर मी भाजले शेंगदाणे. आणि शेंगदाण्याचे टरफल काढायचे नाही, टरफलासहितच शेंगदाणे मिक्सरमधून काढून घ्यायचे. असं का, तर शेंगदाण्याच्या टरफलामध्ये जे काही गुणधर्म असतात शेंगदाण्यामध्ये, कॅल्शियम वगैरे सगळं, तर ते तसेच टरफलामध्ये असतात जास्त करून, आणि ते आपण काढून टाकल्याने ते नाही गुणधर्म मिळणार, म्हणून ते तसेच ठेवायचे. आणि त्यामुळे भाजीचा कलर असो किंवा खिचडीचा कलर असो, थोडासा लालसर असा होतो, मस्त होतो कलर तो. मग मी एका पॅनमध्ये तेल घेतलं, 2 ते 3 चम्मच, त्यामध्ये कढीपत्ता आणि जिरा टाकला. कढीपत्ता आणि जिरा छानपैकी फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये बटाटा आणि मिरची जी मी चिरून ठेवली होती अगोदरच ती टाकून दिली. पहिले मिरची टाकली, छान फ्राय होऊ दिली मिरची, आणि नंतर बटाटा टाकला. तर हे बटाटा आणि मिरची छानपैकी फ्राय होण्यास ठेवली मी स्लो गॅस करून. आणि जे शेंगदाणे भाजलेले होते त्याला मी थोडेसे थंड होऊ दिले आणि थंड झाल्याच्या नंतर मी त्याला मिक्सरमधून काढले, जवळ मिरची आणि बटाटा फ्राय होत नाही तोवर.
तर मंडळी, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओला, आणि चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय माझं म्हणजे तुमच्या सपोर्टशिवाय मला नाही ना माझे व्हिडिओ व्हायरल नाही होणार, म्हणून तुम्ही मला सपोर्ट करा प्लीज. तर बघा, मी आता शेंगदाणे काढले मिक्सरमधून, बारीक केले, बघा लालसर कलर झाला छान. आता थोडीशी बारीक झाली बुकनी, तरी पण चांगलीच असते बारीक पण. आता बघा छान बटाटे फ्राय झाले ते लालसर, थोडेसे पिवळसर. तर बटाटे मी जास्त टाकले, म्हणजे एक मोठा बटाटा टाकला, कारण बटाट्याने खिचडी छान होते आणि मस्त सगळ्यांनाच बटाटा आवडतो खायला. आणि मिरच्या पण मी थोड्या जास्तच टाकल्या, कारण मला एकटीलाच खायचा होता, मुलं काही खात नाहीत म्हणून मी तिखट तिखट केला छान. आता साबुदाणा टाकला, नंतर मी शेंगदाण्याची पूड टाकली आणि छानपैकी मिक्स केलं. आणि तिखट छान मस्त झालेला, कारण तिखट का तर ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी तिखट खायला खूप आवडते. म्हणजे कसं तिखट खाऊन पाणी पिलं की पोट भरल्यासारखं वाटते आणि पोटामध्ये असं सारखं सारखं आपण खात नाही ना उपवासाच्या दिवशीच, तर त्यामुळे कसं तिखट खाल्लं की जरा बरं वाटते. तर मी वरतून सेंदा नमक टाकला, जे आम्ही रेग्युलर जेवणामध्ये पण सेंदा नमकच यूज करतो. तर सेंदा नमक टाकून मी छानपैकी फ्राय केलं, सॉरी परतून घेतलं आणि झाकून ठेवलं. 2 ते 3 मिनिटं झाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता छानपैकी मोकळा असा छान साबुदाणा झाला, अजिबात चिपक म्हणजे चिकट अजिबात नाही झाला. आणि पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही साबुदाण्यात, पाणी टाकल्याच्या नंतर तो चिकट होतो. आणि अगोदरच छानपैकी म्हणजे भिजलेला असल्यामुळे पाणी टाकायची गरजच पडत नाही साबुदाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा कलर आला. तर रेसिपी आवडल्यास तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि आज घरामध्ये दही नसल्यामुळे मी लिंबू टाकून खाल्ले, कारण दही काल यांनी लेट आलेली ड्युटीवरून आणि मला पण बाहेर जायला जमलं नाही शाळा नसल्यामुळे, मग मी असं लिंबू टाकूनच खाल्ले. बघू शकता किती सुंदर झालं, दिसायलाही किती सुंदर आणि टेस्टही छान झालेली. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching video. धन्यवाद.